कसं आहे तुम्ही? होप की तुम्ही सर्व मजेत असाल ना. मी चाललो आज खिडकली अड्ड्याला. चला जाऊया, बघूया आज जंगी शर्ती छकड्यांच्या आमच्या बच्च्याला न्यायचे. चला जाऊया आपण. गाईज बघू शकता बैल आता भरलाय पिकअपमध्ये. आता मी चाललो.
बच्चा निघाला मैदानाला.
बच्चा निघाला मैदानाला. चला नाच एकच बैलगाडा शर्यत दाखव ना. आपण पोहोचलो खिडकली अड्ड्याला आणि इकडे आमची बैलाचं उतरवायचे घेतले, तुम्हाला दाखवतो मी. चला
गाईज इकडे बघू शकता आमच्या बैलाला उतरवायचं घेतलंय आणि नंतर आम्ही लगेच फाटी दाखवायला नेली. मग
रामश्याम मैदानी खिडकली या ठिकाणी आपण पोहोचलो आहोत आणि आता बैला आम्ही उतरवले. आता आता बघूया शर्ती. हा हे देव रामश्याम मैदान खिडकली.
हा आहे बादशाह बैल. गाईज बघ फिटनेस बघू शकता त्याचे कसे मस्त.
बादशाह बादशाह सरजा देऊ का आवाज? आवाज देऊ का? सरजा.
गाईज इकडे बघू शकता शर्तींसाठी बैला उतरवायचे घेतले आणि मी त्यांचे व्हिडिओ केले. बघू शकता आपण कसे बैला उतरवायचे घेतले आहेत. आणि पुढे पहा, बैल सांभाळणे हा एकट्याचं काम नाही, त्यांना सर्वजण लागतात. आणि बघू शकता आपण बैला कसे उतरवतात, किती जीव आहे.
किरण तिरंगा तिरंगा बैल पाहू शकता गाईज, फिटनेस त्याचे.
गाईज हा बैल बघू शकता व्हाईट आणि या बैलाचं नाव आहे तिरंगा. पाहू शकता सुंदर असा बैल आहे. चला बघूया पुढे पण आपण बैला.
तुमच्या गावाला नाही हो, पाहू शकता जनावरांचे आपल्या बैलांचे मोरखे बिरखे आहेत, तुम्हाला दाखवतो खिडकाळी अड्ड्यामध्ये.
गाईज इकडे बघू शकता बैल झोपणी चालू होती आणि हा खेळ एकट्याचा नाही, इथे सर्वांना इथे सर्वांना सहभाग भेटतो. आणि बघू शकता सर्व मित्रपरिवार आपल्याला साथ देत होता. आणि बघूया आपण आता पुढे शर्ती.
बघू शकता बैला बिला झोपला जाता. ड्रायव्हर आपला समीर ड्रायव्हर लाडका बच्चाचा मालक बच्चा.
थांब तुला दाखव. हे डबल
हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले. सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी.
आले सुंदर आधी गाडी मैदानात ये बघ खाली वय.
तो तो आगीन गाडीवाला, टप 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 टांगेवाला. तो तो आगीन गाडीवाला, टप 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 टांगेवाला. आई देऊ नको मला या वराला, आई देऊ नको मला या वराला. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला ही नवरा करील छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला ही नवरा करील छकडेवाला. मला नको ती बंगला माडी, पाहिजे दाराशी खिल्लारी जोडी. पाहिजे दाराशी खिल्लारी जोडी, पाहिजे दाराशी खिल्लारी जोडी. सरपंच बाजारची फेमस जोडी, एकवीस बावीस इनोवा गाडी. एकवीस बावीस नंबरची गाडी, एकवीस बावीस नंबरची गाडी. कुठंही जा तुम्ही फिराया धनी, न्या मला संग दिला. कुठंही जा तुम्ही फिराया धनी, न्या मला संग दिला. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला ही नवरा करील छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला ही नवरा करील छकडेवाला.
ड्रायव्हर आहे ना, सगळे ड्रायव्हर.
तुम्ही गेल्यावर शर्यतीला खाना काढून ठेवीन जोडीला. खाना काढून ठेवीन जोडीला, खाना काढून ठेवीन जोडीला. एकवीस लाखाची शर्यत जिंकल्यावर आना कलिंगड खायला. आना कलिंगड खायला, आना कलिंगड खायला. डीएसपी ग्रुपचा अमित पवार माझे मनान भरलाया. डीएसपी ग्रुपचा राज पवार माझे मनान भरलाया. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला ही नवरा करील छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला ही नवरा करील छकडेवाला. तो तो आगीन गाडीवाला, टप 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 टांगेवाला. तो तो आगीन गाडीवाला, टप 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 टांगेवाला. आई देऊ नको मला या वराला, आई देऊ नको मला या वराला. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं मला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला, मी नवरा करीन छकडेवाला. औंधा लगीन करायचं हिला, मी नवरा करीन छकडेवाला.
D J Pamya in the mix, mix, mix.
हाय दबदबा पाठीशी उभा, कमी कशात नाही रे. हाय दबदबा पाठीशी उभा, कमी कशात नाही रे. राहुल भाई किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. राहुल भाई किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. किंग हाय रे, किंग हाय रे, राहुल भाई किंग हाय रे. किंग हाय रे, किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. त्याच्याच नावाची आहे ओलाट, राजावानी त्याचा यथाट.
पब्लिक. काय रे, कोणच्या पाठी वगैरे राहुल भाई नको देऊ रे. राहुल भाई किंग सरकार. मुरबाड मुरबाड.
हाय दबदबा पाठीशी उभा कमी कशात नाही रे. हाय दबदबा पाठीशी उभा कमी कशात नाही रे. राहुल भाई किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. राहुल भाई किंग हाय.
तो त्या साईडचा म्हणजे बाहेरची साईड.
राहुल भाई किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. राहुल भाई किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. किंग हाय रे, किंग हाय रे, किंग हाय रे, आमचा बादशाह किंग हाय रे. त्याच्याच नावाची आहे.
कसे होते व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुन्हा नवीन व्हिडिओ.